उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेल्या विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल व ज्युनियर सायन्स कॉलेज दिग्रस तसेच विद्याभारती English Medium School and Junior Science College Digras येथे वर्ग अकरावी व बारावी विज्ञान विभागात सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता प्रवेश देणे सुरू आहे. सव्वीस जून पासून दैनंदिन सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत शाळेचा वेळ राहील. एन डबल ई टी व जे डबल ई चे क्लासेस उपलब्ध. आर्णी, मानोरा व दारव्हा येथील विद्यार्थ्याकरिता बसची व्यवस्था. प्रवेशाकरिता संपर्क डॉक्टर संजय बंग, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा नव्वद एकतीस एक्क्याण्णव. नितीन राऊत, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्याहत्तर. हेमंत डुबे, मोबाईल नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट बासष्ट तेहतीस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथील एस एस सी निकालात विद्यानिकेतनचाच दबदबा. दहावी मध्ये सुद्धा मुलींनीच मारली बाजी. तर परिणीता प्रशांत झोड दिग्रस तालुक्यामधून प्रथम. आज दिनांक सत्तावीस मे रोजी दुपारी एक वाजता एस एस सी चा ऑनलाईन निकाल लागला. या निकालामध्ये शहरातील विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलचा दबदबा पाहायला मिळाला. शंभर टक्के निकालासह प्रथम, दुसऱ्या व तिसऱ्या स्थानी या शाळेच्या विद्यार्थिनी राहिल्या. परिणीता प्रशांत झोड या विद्यार्थिनीने नव्याण्णव टक्के गुण घेतले. ती दिग्रस तालुक्यामधून प्रथम आली. तर अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण घेऊन आर्या गणेश राठोड तालुक्यामधून दुसरी आली. रिया लक्ष्मण वास्कर अठ्ठ्याण्णव टक्के गुण घेऊन तालुक्यामधून तिसरी आली. विद्याभारती इंग्लिश स्कूलचा निकाल सुद्धा शंभर टक्के लागला असून निशांत सतीश अस्वार सत्त्याण्णव टक्के गुण गुण घेऊन शाळेतून पहिला आला. तर ओंकार महेश दुधे शहाण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण घेऊन शाळेतून दुसरा आला. दिनबाई विद्यालय दिग्रसचा निकाल त्र्याण्णव पॉईंट पासष्ट टक्के लागला असून ऋषिकेश विनोद कांबळे शहाण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण घेऊन शाळेतून प्रथम आला. प्रसाद सुनील बंगाळे ला ब्याण्णव टक्के तर समर्थ नितीन बरतरेला एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण आहे. मोनाबाई कन्या शाळेचा निकाल पंच्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के आहे. आकांक्षा सुरेशराव करे शहाण्णव पॉईंट साठ टक्के गुण घेऊन शाळेतून प्रथम आली. तर चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण घेऊन संपदा पवन हिंगमिरे शाळेतून दुसरी आली. चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण घेऊन आदिती नरेंद्र अस्वार शाळेतून तिसरी आली. ईश्वर देशमुख सैनिक शाळेचा निकाल शंभर टक्के लागलाय. सुनील संजय डहाणे नव्वद टक्के गुण घेऊन शाळेतून प्रथम आला. अंजुमन उर्दू हायस्कूल दिग्रसचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट चौदा टक्के आहे. अमारहा जर्मीन मोहम्मद नासिर पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण घेऊन शाळेतून पहिली आली.
पिरू नाईक विजा भजा माध्यमिक आश्रमशाळा तिवरी शाळेचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के आहे. अनुराधा संभाजी शेळके एकोणनव्वद टक्के गुण घेऊन शाळेतून पहिली आली. ॲडव्होकेट शंकरराव राठोड विजा भजा माध्यमिक आश्रमशाळा रोहित तलाव या शाळेचा निकाल ऐंशी पॉईंट बत्तीस टक्के आहे. किरण बंकट झाडे शहात्तर पॉईंट चाळीस टक्के गुण घेऊन शाळेतून प्रथम आली.
नमस्कार, मी परिणीता प्रशांत झोड. यावर्षी मी एस एस सी दहावीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. नाईंटी नाईन पर्सेंट मला मिळालेले आहेत. विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलमध्ये मी शिकलेली आहे.
आणि दहावी नंतर जी एस एस सी परीक्षा झाली, आता त्याच्यानंतर समोर काय करायचं ठरवलं?
मी नीट नीटची तयारी करते आहे. सध्या नांदेडला आहे, भार्गवमध्ये.
आणि जे नव्याण्णव टक्के तुला मिळाले, दिग्रस तालुक्यामधून प्रथम आली, याचं श्रेय कोणाला देशील?
मी नक्कीच माझ्या आईबाबांना ऑफकोर्स आणि माझ्या शाळेला देईल. आमच्या शाळेचे प्रेसिडेंट बंग सर आणि सर्व शिक्षक, त्यांनी मला सोबत साथ दिली आणि अभ्यास मार्गदर्शन केलं आणि अभ्यासही तितकाच महत्त्वाचा आहे.
बारावी प्रमाणे दहावी मध्ये सुद्धा मुलींनीच बाजी मारली आणि सातत्याने दिग्रस तालुक्यामध्ये हाच प्रकार घडतोय की मुलीच प्रथम येतात, मुलं मागं राहत आहेत. तर त्याचं काय कारण असेल, मुलीच समोर जात आहेत?
अभ्यास, मुलांचं लक्ष दुसरीकडे खेळाकडे जास्त असतं. त्या कंपॅरिझनमध्ये मुलींचा रेशो अभ्यासामध्ये जास्त असतो, त्यामुळे कदाचित.
नमस्कार, मी परिणीताची आई सुनीता प्रशांत झोड. अ, परिणीताच्या या अप्रतिम यशाचं <clears throat> श्रेय परिणीताच्या मेहनतीला आणि तिला तर जातेच, पण त्याचबरोबर मी या तिच्या यशाचं श्रेय तिच्या शाळेमध्ये अ, तिच्याकडून जी तयारी करून घेण्यात आलेली आहे त्या संपूर्ण तिच्या टीचिंग स्टाफला आणि व्ही आय एसचे प्रेसिडेंट मिस्टर बंग सर यांनी सुद्धा <clears throat> personally लक्ष देऊन अ, संपूर्ण जे टेस्ट सिरीजचे पेपर वगैरे व्हायचे ते स्वतः त्यांनी पाहिले आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या त्रुटी सांगितल्या, अ, त्यांना मार्गदर्शन केले आणि <clears throat> विद्यार्थ्यांना कॉन्फिडन्स निर्माण केला त्यांच्यामध्ये की तुम्ही हंड्रेड पर्सेंट घेऊ शकता आणि त्यामुळे परिणीता एवढं सगळं अचीव करू शकली.
आणि परिणीता ज्यावेळेस अभ्यास करत होती त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं होतं की तालुक्यामधून ती नक्कीच प्रथम येईल?
अ, हो, मला म्हणजे आशा होती आणि तिची मेहनत पण पाहून मला असं वाटत होतं की ती अ, म्हणजे नाईन्टी नाईन अबव घेणारच, मला अपेक्षा होतीच.
आणि तिची इच्छाप्रमाणे तिला शिक्षण शिकू द्याल की तुमची वेगळी इच्छा आहे काही?
नाही नाही, तिच्या मनाप्रमाणेच तिने तिची फील्ड चॉईस केलेली आहे.
परिणीताला जे नाईंटी नाईन पर्सेंट मिळाले, त्याच्यात तिची मेहनत, गुरुजनांचं मार्गदर्शन, बंगसरांचे मेहनत आणि घरचं वातावरण हे सगळ्याचा सहभाग आहे. आणि तिनं नक्कीच मेहनत केली, त्यामुळे तिला नाईंटी नाईन पर्सेंट.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.